नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवला आहे केस गळती कमी करणारा, त्वचेचे आरोग्य टिकवून ठेवणारा, व्हिटॅमिन सी युक्त, दृष्टी सुधारण्यास उपयुक्त असा आवळा. कोणत्याही प्रकारे खाल्ला तरी त्यातले गुणधर्म कमी होत नाहीत. अशा ह्या आवळ्याचा आज आपण कुकरच्या एका शिट्टीत तयार होणारा बहुगुणी चुंदा तयार केला आहे. मी मागच्याच आठवड्यात वाफवलेल्या आवळ्याची चुंदा रेसिपी अपलोड केली होती, ती तुम्ही बघितलीच असेल. आज आपण किसलेल्या आवळ्याचा चुंदा बनवला आहे. चला तर मग वेळ न घालवता तो कसा केला ते आता आपण बघूया. चुंदा करण्यासाठी मी हे पाव किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये टाकायला हा 350 ग्रॅम गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण हे आवळे किसून घेऊया. आता हा आवळा किस हा एका पातेल्यात काढून घेतलेला आहे. त्यात आता हा गूळ ओतून घेऊया आणि एकसारखं चांगलं मिक्स करूया. हे आता चांगलं मिक्स करून झाल्यानंतर ह्या आवळ्याला आता ह्या गुळाचं पाणी सुटेपर्यंत, गूळ पूर्ण विरघळेपर्यंत हे आपण असं झाकून ठेवायचं आहे. बघूया आता ह्या आवळा किसातला गूळ विरघळला आहे का. बघा, ह्यामधला गूळ बऱ्यापैकी विरघळलेला आहे. साधारण आपण हे 4 तासापूर्वी झाकून ठेवलेलं. आता ह्यामध्ये टाकायला आपण काय काय घेतले ते बघूया. हे टीस्पूनच्या प्रमाणात घेतलेलं आहे. हे अर्धा टीस्पून सुंठ आहे, हे सैंधव मीठ आहे, अर्धा टीस्पून मिरची पावडर आहे, थोडीशी हळद आहे, हे अर्धा टीस्पून मिरपूड घेतलेले आहे, दालचिनीचे 2 तुकडे, हे अर्धा टीस्पून बडीशेप थोडीशी ठेचून घेतलेली आहे आणि हे छोटा एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. चला तर मग हा चुंदा कसा करायचा ते आता आपण बघूया. हा चुंदा करण्यासाठी आपण कुकरचा वापर करणार आहे. कुकर गरम झाला आहे, त्यामध्ये टाकूया हे अर्धा चमचा तूप. तूप वितळलेलं आहे, त्यात टाकूया हे दालचिनीचे 2 तुकडे. तुपामध्ये 1 मिनिटभर ही दालचिनी आपण परतून घेऊया. बघा, दालचिनी छान परतलेली आहे. गॅसची फ्लेम आपण ही आता लोच ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये टाकूया हा गूळ विरघळून तयार केलेला आवळा किस. हा आवळा किस आता 1 मिनिटभर असा खालीवर करून घेऊया. बघा कसा गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि त्यात आता टाकूया हे आपण घेतलेले सगळे मसाले एक एक करून हे सगळं आता ह्यामध्ये टाकून घेऊया.
आणखी एकदा चांगलं परतून घेऊया. आवळ्याचे पदार्थ कोणत्याही रूपात केले तरी त्यातली पौष्टिकता टिकून राहणारं हे बहुगुणी फळ आपण आज त्याचा चुंदा बनवला आहे. बघा आता हे छान असं परतून झाल्यानंतर आता कुकरचं झाकण बसवून गॅसची फ्लेम आपण थोडीशी वाढवून घ्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवर पटकन फक्त एकच शिट्टी या कुकरची आपण करून घेणार आहे. आवळ्याचं प्रमाण आणि कुकरची साईज बघून तुम्ही एखादी जादा शिट्टी केली तरी चालेल. आता हा गॅस मी बंद करून घेते आणि थंड झाल्यानंतर कुकर उघडून आपण बघूया. बघूया आता कुकरचे आपल्या वाफ गेलेले आहे. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. वा मस्तच. बघा हा आपण आता बरणीमध्ये भरून सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, माझी किसलेल्या आवळ्याची कुकरच्या एका शिट्टीत तयार होणाऱ्या चुंद्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी तुम्ही मैत्रिणींमध्ये शेअर करा. तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.